काय तुमची
आमची भूमिका ही आहे की आमच्या तालुक्यामध्ये, सोयगाव तालुक्यामध्ये अडतीस खेडे, अडतीस खेड्यामध्ये सगळ्यात समाज कल्याणचे किंवा रोडाचे कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आर पी आय गटामध्ये सामील, सगळ्या ग्रुपमध्ये सामील झालेलो आहे आणि सगळ्या पक्षामधले आर पी आय ग्रुपचे सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहे, म्हणून मी सगळ्यांना ग्रुपमध्ये ॲड केलेले आहे.
यापूर्वी तुम्ही कोणत्या पक्षात कार्यरत होता?
मी ऑल इंडिया पँथर सेनेमध्ये होतो, दीपक भाई केदार.
अच्छा, आता रिपब्लिकन पक्षच तुम्हाला का जवळचा वाटला?
जवळचा का वाटला? कारण की रिपब्लिकन पक्ष हा सत्तेमध्ये आहे. सत्या सत्तेमध्येच कामं होतात हे आम्हाला कळून चुकलं आहे. याच्यामुळे आम्ही आर पी आयमध्ये गटामध्ये सामील झालो आहे.
किती कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आज?
टोटल कमीत कमी अकरा कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे.
प्रवेश करताना काही तुम्हाला आश्वासन वगैरे दिलंय का?
आश्वासन हेच दिले का बा गावामध्ये काही समाजकार्य असो या सुभेदारी गेस्ट हाऊस असो, आम्हाला सुभेदारी गेस्ट हाऊस प्रत्येक गावामध्ये आणायचं आहे सोयगाव तालुक्यामध्ये.
नाही, आता तुम्ही प्रवेश केलाय, तुमच्यासोबत आणखी याच्या पुढं पण कोणी कार्यकर्ते प्रवेश करतील का?
हो, असे म्हणजे हजारो कार्यकर्ते आणायचे आम्हाला.
तुम्ही फक्त सुभेदारी गेस्ट हाऊस प्रत्येक तालुक्यात आणण्यासाठीच प- पक्षामध्ये प्रवेश केला आहे का?
नाही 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 सुभेदारी गेस्ट हाऊस आणण्यासाठी नाही. समाजाचे संघटना, समाज असो या दुसरा समाज असो, त्यांच्यासाठी संघर्ष करण्यासाठी आम्ही या पक्षात आलेलो आहे.
ऑल इंडिया पँथर सेनेमध्ये ज्यावेळेस तुम्ही होता त्यावेळेस केदार दीपक केदारसोबत तुम्ही संबंध कसे होते? तो पक्ष नेमकं सोडण्याचं कारण काय?
सोडण्याचं कारण एकच आहे, कारण की त्या पक्षामध्ये दीपक भाई केदार चांगले, बाकीचे जेवढे कार्यकर्ते औरंगाबादचे ते आम्हाला डवळाडवळी करत होते. बा आमचं काम असलं का ते म्हणायचे बा आम्हाला या सभेला या, नुसतं आलं का फक्त चा कामं नाही करायचे. फोन केला तर ते म्हणायचे नंतर येतो नंतर करतो. त्याचा उपयोग काय आहे मग?
पक्ष सोडताना पक्ष सोडताना दीपकभाई केदार यांच्यासोबत तुमचं या पक्ष स- प्रवेश सोहळ्याबद्दल बोलणं झालेलं आहे का?
नाही, आता तुम्ही
नाही, बोलणं झालेलं नाही, पण महाराष्ट्र लेवलच्या जे बी कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे.
तुम
आता पक्षाने तुमच्यावर कोणती जबाबदारी दिली आणि पक्ष वाढवण्यासाठी तुम्ही काय करणार?
पक्ष वाढवण्यासाठी मी प्रत्येक गावामध्ये जाणार, प्रत्येक गावामध्ये जाऊन शाखा ओपनिंग करणार. जेवढे तालुके आपल्या औरंगाबाद जिल्ह्यात संभाजीनगरमध्ये तेवढ्या तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका अध्यक्ष निवडणार, युवा प्रत्येक तालुका अध्यक्षाला जिम्मेदारी देणार, प्रत्येक गावामध्ये शाखा ओपनिंगची.
तुमच्या तुमच्याकडे कोणता पक्ष दि- पद दिलंय आता?
उपजिल्हा प्रमुख
चालेल, आपलं नाव?
अमोल रमेश कोतकर. हे तालुका माझ्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आर पी आयमध्ये आणि अजून कार्यकर्ते प्रवेश करणार आहे.
हो अमोल भाऊ.
आपलं नाव?
अमोल रमेश कोतकर, राहणार मुखेड.
ठीक.